छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील विरगाव ग्रामपंचायत समोर अतिक्रमण हटवण्यासाठी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण.
उपोषण करण्याचं आणि कशासाठी ते उपोषण करतात आपण ग्रामस्थांकडून जाणून घेऊयात.
आमचं म्हणणं की आमचं इरगाव ते शिरसगाव 25 पंथा अंतर्गत रोड मंजूर आहे डांबरीकरण ADMमधून. ते रोड लोकांना अडथळे आणून राहिले बरेचसे आणि लोकांना अतिक्रम केलेलं आहे. संडास बांधल्या रोडच्या हद्दीत, लोकांनी पाणी रोडवर सोडलं. आमचं म्हणणं की इथे 0 ते 3 शिरगावपर्यंत रोड डांबरीकरण चांगलं व्यवस्थित होण्यात यावे आणि जे कोणी आड येत असेल ते कायदेशीरप्रमाणे त्यांच्यावर कार्य करण्यात यावे आणि रोडवर जे अतिक्रममध्ये जे तुमचं काही येईन ते रोड हद्दीत त्या येईन ते काढण्यात यावे आणि याच्यामुळं लोक मुलाला शाळा जाण्याचा व्यवस्थेत हलवू राहील जास्ती. एक
कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांची संकल्पना होती प्रत्येक गावामध्ये डांबरीकरण आणि डांबरीकरण नसल्यानंतर मी त्या गावात जाणार नाही. या संकल्पनेतून आमच्या गावामध्ये वीरगाव ते शिरसगाव, वीरगाव ते कापसवाडगाव, वीरगाव ते हनुमंतगाव आणि वीरगाव ते नादी या पूर्ण गावाला रस्ते जोडण्याचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे. पण त्याच्यात काही अशा गावकऱ्यांनी काही समजा अतिक्रमण केलेले आहे आणि ग्रामपंचायत त्याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करत नाही. मेन समजा जे असतं समजा ग्रामपंचायतचं समजा आज 15 ऑगस्ट असल्यानं जे शेटे मॅडम आहे ती नीट हजर राहायला पाहिजे होतं. हे समजा एवढे गावकरी 100-200 लोकं बसली इथं, पण ते कुठल्या प्रकारचे पंचायत समितीचे अधिकारी नाही, ग्रामपंचायतचे अधिकारी नाही. ग्रामपंचायत सरपंच होते पण जे मेन अधिकारी सरपंचांना आश्वासन दिलं आम्हाला, पण तिथं अधिकारी नाही ना ग्रामपंचायतचे. समजा तिथं काय कोणाचे अतिक्रमण आहे काय हे ग्रामपंचायत समजा माहिती आहे, जे रेकॉर्ड आहे ते ग्रामपंचायत चेक करून ते अतिक्रमण त्यांनी काढायला पाहिजे. आणि रस्त्याचं जे आमदार साहेबाचं जे स्वप्न आहे ते त्यांनी मी तर असं म्हणतो आहे आमदार साहेबाचं जे स्वप्न आहे त्याला जे खोडा घालता असले ते अधिकारी घालताय, ग्रामसेवक मॅडम घालते. ग्रामसेवक मॅडमने येऊन ते स्वतः इथं ते अतिक्रमण आणि आटा आहे ते रेकॉर्ड आहे ना, ते रेकॉर्डनुसार त्यांनी मोजणी केली पाहिजे, अतिक्रमण काढलं पाहिजे. आणि हे पूर्ण सहकार्य गावकऱ्याचं आहेच आहे, शेतकऱ्याचं आहे, पण तिथं समजा पदाधिकारी म्हणून सुद्धा तिथं ते सहभाग घेतला पाहिजे. त्यांच्या संग दोन शब्द बोलून हे करून दोन्ही बाजूच्या लोकांचे म्हणणं ऐकून घेतल्यानंतर प्रश्न सुटतो ना. विकासाचे कामं करायचे म्हणलं कोणाला थोडा हे होतंच ना, कोणाचं नुकसान होतं थोडं, पण त्याच्यात दोन समंजसपणा जर घेतला ते काम मार्गी लागतं. पण ह्या प्रकारे ग्रामसेवक मॅडम येता महिन्यातून 2-3 दिवस येता आणि बस ऑफिस कुठं उघडं तर कुठं नाही आणि निघून जातात. त्याच्यामुळे गावाचे जे कामं आहे रेखडलेले आणि हे जे अतिक्रमण जर समजा त्यांनी आधीच या एक महिन्यापूर्वी यांनी निवेदन दिलं, 2-3 अर्ज दिले, पण त्याच्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी आतापर्यंत हे घेतलेलं नाही.
नाही, तुम्ही ग्रामसेवक मॅडम यांना जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनावरती ग्रामसेवक मॅडम यांनी तुम्हाला लेखी काही दिलं का, उत्तर दिलं का या विषयात?
नाही, ग्रामसेवकने अजून लेखी काही दिलेलं नाही. आणि आता समजा उपोषणचं हे केल्यानंतर समजा.